सध्या मार्केटला इलेक्ट्रिक गाड्या चालतात, म्हणजे त्यामध्ये ओलाचा सुद्धा समावेश आहे. सध्या सोशल मीडियावरती ओला गाडीचा एक व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये काय झालेलं आहे पहा. हळद आणि संगीत एकाच दिवशी होते, तर हळद लावण्यात डीजे आणि डीजेवर नाचण्यात टाईम निघून गेला. रात्री 11 वाजता संगीतचा कार्यक्रम चालू झाला आणि 1 वाजेपर्यंत डीजे हळू आवाजात चालत होता. पण नंतर पोलीस आल्या कारणाने डीजे बंद करावा लागला आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे नवरीचा डान्स सगळ्यात शेवटी होता. तर काय करायचं म्हणून मित्राने ओला घेऊन आला आणि त्यानं त्यात गाणं लावून शेवटचा नवरीचा डान्स पूर्ण केला आणि तिची इच्छा पूर्ण झाली, असं व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिहिण्यात आलेलं आहे. सौरव रोकडे या अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आलेला आहे. तर काही लोकांच्या अशा प्रतिक्रिया आलेल्या आहेत की डीजेपेक्षा हेच बरं, अशा कमेंट्स बऱ्याच लोकांनी केलेल्या आहेत. तसंच काहींनी म्हटलेलं आहे की ओला गाडीचा उपयोग अनेक ठिकाणी होतो, परंतु अनेक ठिकाणी ओला गाडीने पेट घेतलेल्या सुद्धा घटना घडलेल्या आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.